दशावतारांचा पाळणा. जो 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 रे मधुसूदना बाळा जगजीवना, जो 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 रे मधुसूदना बाळा जगजीवना. हलवी यशोदा पाळणा निज नारायणा बाळा जो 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 रे मधुसूदना बाळा जगजीवना निज नारायणा. प्रथम अवतारी क्षीराब्धी स्तवन करसी विधी करुणे परिसुनी गुणनिधी शंखसुराशी वधी जो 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 रे मधुसूदना बाळा जगजीवना निजरे नारायणा. द्वितीय संकटी इंद्रासी कूर्मरूप तू होसी सिंधू मथुनिया श्रमलासी सौख्य सकळा दिसी जो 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 रे मधुसूदना बाळा जगजीवना निजरे नारायणा. तिसरा वराह हिरण्याक्षी धरणी घालुनी कुशी पाळता धरणीला अनुलक्षी फोडुनी त्याच्या कुशी जो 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 रे मधुसूदना बाळा जगजीवना निजरे नारायणा. चतुर नरसिंह विशाळ अग्नीचा कल्लोळ निवटुनिया सुरासी समूळ काठी अंतरमाळा जो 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 रे मधुसूदना बाळा जगजीवना निजरे नारायणा. पंचम वामन सुंदर कुजट द्विजवर तेजे खुलविला दिनकर धरिला बाणासुर जो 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 रे मधुसूदना बाळा जगजीवना निजरे नारायणा. भार्गव विदाने पितो तो जमदग्नी पृथ्वी निक्षत्रिय तिही बाणी दिधली विप्रदानी जो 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 रे मधुसूदना बाळा जगजीवना निजरे नारायणा. पृथ्वी समस्त अयोध्यापुरासी राजा राम होसी पितृवचना ते पाडिसी रावणिया वनवासी जो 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 रे मधुसूदना बाळा जगजीवना निजरे नारायणा. अष्टम अवतारी गोकुळी झालासी वनमाळी चाणूर कंसादी मंडळी निवटुनिया केली होळी जो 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 रे मधुसूदना बाळा जगजीवना निज नारायणा. पूतना कपटार्थी कुटमंत्री शोधुनी पाहे धरती प्रचंड मेघात दशसूत्री लक्षुनी धरिलीसी छात्री जो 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 रे मधुसूदना बाळा जगजीवना निज नारायणा. बौद्ध कलंकी होणार पुढील युगातर करू नये अभेर दातार कसा हा चरणी थोर निजरे जो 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 रे मधुसूदना बाळा जगजीवना निज नारायणा बाळा जो जो मधुसूदना बाळा जगजीवना हलवी यशोदा पाळणा निज रे नारायणा.